नांदेड परिक्षेत्राचे अतिरिक्त पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी एक मे ते एकतीस मे पर्यंत सर्व जिल्ह्यातील अवैध धंदे चालकाविरोधात मोहीम सुरू करण्याचे निर्देश दिल्यानंतर परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी अवैध व्यवसायाविरुद्ध कारवाईचे निर्देश दिले आहेत. या निर्देशानुसार परभणी पोलीस दलाच्या वतीने शहरासह जिल्ह्यातील अन्य एकूण तीन ठिकाणी अनधिकृतपणे वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात नांदेडपेठ पोलीस ठाण्यात आरोपी सय्यद सोहेल सय्यद अहमद व अतिक गुरु यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी यांनी गुरुवारी एक मे रोजी रात्री अकरा तीस वाजताच्या सुमारास परभणी शहरातील पारदेश्वर मंदिराच्या बाजूच्या ठाकरे कमानीकडे जाणाऱ्या रोडवरून वाळूची वाहतूक करताना आढळून आले. या कारवाईत पाच लाख रुपयाचे टिप्पर आणि बारा हजार पाचशे रुपयाची अडीच ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण पाच लाख बारा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बुरकुटे करत आहेत. याचबरोबर अन्य एका प्रकरणात आरोपी गणेश रामकिशन चोपडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी मध्यरात्रीनंतर ते शुक्रवारी दोन तारखेच्या पहाटे एक वाजण्याच्या सुमारास नांदक्या रोडवरील बेलेश्वर मंदिराच्या बाजूच्या वीटभट्टी परिसरातून आरोपी वाळूची चोरटी वाहतूक करताना आढळून आला. या प्रकरणात पाच लाख रुपयाचे वाहन आणि बारा हजार पाचशे रुपयाची वाळू असा एकूण पाच लाख बारा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास केसगीर करत आहे. तर तिसरी कारवाई ही पाथरी येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंज ते बाबळगाव रोडवर करण्यात आली. ट्रॅक्टर चालक याने ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये अवैध रीतीची चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आला. या कारवाई दरम्यान पोलीस पथकाने पाथरी पोलीस ठाण्यात आरोपी यशवंत उर्फ बाळा घ्याना तांगडे व ट्रॅक्टरचा मालक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यात आरोपी पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिंतामणी महाविद्यालयासमोर रोडवर वाळूची चोरटी वाहतूक करताना आढळून आला. या कारवाईत पाच लाख रुपयाचे ट्रॅक्टर, पन्नास हजार रुपयाची एक ट्रॉली व पाच हजार रुपयाची वाळू असा एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद विवेकानंद पाटील, गोपीनाथ वाघमारे, विष्णू चव्हाण, मधुकर ढवळे यांच्या पथकाने केली आहे.